तिरुपती बालाजीचं दर्शन घ्यावं अशी देशभरातील लाखो भाविकांची इच्छा असते. दररोज हजारो भाविक तिरुपती मंदिरात जाऊन बालाजीचं दर्शन घेतातही. तिरुपतीचं बालाजी मंदिर हे जागृत देवस्थान आहे, पण याच मंदिरात अतिशय मन हेलावून टाकणारी घटना घडली. आंध्र प्रदेशमधील प्रसिद्ध तिरुपती मंदिरात वैकुंठ द्वार येथे दर्शनासाठी असलेल्या पास केंद्रावर चेंगराचेंगरी झाल्याने 6 भाविकांचा मृत्यू झाला आहे. दुर्दैवाने यात 6 भाविकांना आपला जीव गमवावा लागला. बालाजीच्या मंदिरात ही चेंगराचेंगरी नेमकी झाली कशी, मंदिर प्रशासन कुठं कमी पडलं का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय आवाज लोकशाहीचा. देवस्थान समितीकडून वैकुंठ महोत्सवासाठी येणाऱ्या भाविकांना दर्शनाचं टोकन वाटप केलं जात होतं. ते टोकन देण्यासाठी अनेक काउंटर्सही होते. यातलंच एक काउंटर विष्णू निवास मंदिराजवळ असलेल्या बैरागी पट्टा भागात एमजीएम हायस्कूल मध्ये होता. पास घेण्यासाठी बुधवारी सकाळपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दिवसभर ही गर्दी होती आणि रात्रीही मोठ्या संख्येनं भाविक रांगेत होते. रांगेतल्या भाविकांमध्ये पास घेताना धक्काबुक्कीचा प्रकार घडला. यावेळी चेंगराचेंगरी होऊन गोंधळ उडाला. तिरुमाला तिरुपती देवस्थानचे प्रमुख BR Naidu यांनी सांगितलं की वैरागी पट्टेवाडामधील काउंटरवर टोकन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तेव्हा गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी एक गेट बंद ठेवण्यात आलं होतं. रांगेत उभा असलेल्या महिलाला तेव्हा अस्वस्थ वाटायला लागलं. तिला बाहेर जाण्यासाठी गेट उघडलं, पण तेव्हाच बाहेरच्या भाविकांनी आत येण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात चेंगराचेंगरीची घटना घडली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर शोक व्यक्त केलाय. मुख्यमंत्री नायडू यांनी मृतांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत जाहीर केली. मुख्यमंत्री कार्यालय या घटनेचं अपडेट घेत असून परिस्थितीवर लक्ष ठेवण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या आवाज लोकशाहीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.